मी बरेचदा दिनचर्येमधल्या वेगवेगळ्या सवयींविषयी तुमच्याशी बोलत असते. आयुर्वेदानुसार आहार, विहार हे आपल्या जीवनाचे महत्वाचे स्तंभ आहेत. आहाराकडे आपण लक्ष देतोच, पण विहारामधल्या काही सवयी आहेत ज्यामुळे आरोग्य उत्तम राहायला मदत होते आणि दिनचर्येमध्ये अशा सवयींविषयी सांगितलेलं आहे. पहा की नस्य आहे ते रोज करायला पाहिजे, त्याचे इतके गुण आयुर्वेदात सांगितलेत आणि त्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ सुद्धा पाहिलेला आहे. आणि त्यानंतर मला वाटतं बऱ्याच जणांनी नस्य करायला सुरुवात पण केलेली आहे. अशीच दुसरी सवय आहे नेत्रधावन. सध्याच्या काळात सगळ्यांचे डोळे जपण्यासाठी ही सवय सुद्धा खूप महत्वाची आहे. आपण नेत्रधावन या विषयावर सुद्धा सविस्तर व्हिडिओ बनवलाय, कसं करायचं, का करायचं. उन्हाळ्याच्या काळात तर ही सवय खूप आवश्यक आहे सगळ्यांसाठी. आणखी एक महत्वाचा रोज करायचा उपक्रम म्हणजे शिरोभ्यंग, म्हणजे आपली चंपी, ती सुद्धा विसरून चालणार नाही बरं का, कारण आपलं हवामान कोरडं आहे, उष्ण आहे. अशा वेळी आपल्या सगळ्या इंद्रियांचं पोषण करण्यासाठी शिरोभ्यंग महत्वाचा आहे. हे सगळे उपक्रम आहेत ना ते स्थानिक आहेत, म्हणजे आपल्या एकाच अवयवापुरते मर्यादित आहेत. नस्य म्हणा, पादाभ्यंग किंवा शिरोभ्यंग, तरी सुद्धा त्याचा फायदा मात्र सार्वदेहिक होतो, म्हणजे सगळ्या शरीराला होतो. नस्य म्हणजे जे नाकात टाकलेलं औषध आहे ते शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांना नरिशमेंट देतं. शिरोभ्यंग सुद्धा फक्त केसांसाठी, डोक्यासाठी मर्यादित नाही, तर मानेपासून वरच्या सगळ्या घटकांसाठी आवश्यक आहे, झोपेसाठी आवश्यक आहे. तसंच पादाभ्यंग आहे, फक्त पायासाठी नाही तर त्याचे संपूर्ण शरीराला फायदे होतात. हे सगळे उपक्रम खूप सोपे आहे, याला फार वेळ सुद्धा लागत नाही. फक्त एक मानसिकता लागते की याचं महत्व किती आहे, याचे माझ्या आरोग्याला काय फायदे होणार आहेत. जर एकदा हा ॲटिट्यूड तयार झाला तर ही गोष्ट करायला फक्त 4 ते 5 मिनिटं पुरतात आणि एकदा ती सवय झाली की त्या वेळाचं सुद्धा तुम्हाला काही वाटणार नाही. म्हणजे रोज सवय असल्यामुळे आपण आंघोळ करतो, रोज दात घासतो, तशाच या सुद्धा दिनचर्येतल्या सवयी आहेत, त्या तितक्याच नियमितपणे करणं खूप आवश्यक आहे.